नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि Anil Sabale बासष्ट अठ्ठ्याण्णव या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण सकाळचं बकरं सोडले होते चारण्यासाठी. तर मित्रांनो, आता इथं शेतावरती आलो होतो. तर मित्रांनो, आज आपण एक ठिकाणी मला करवंद भेटले. तर मी आता खाली बकरे चरतात तिकडे, ते बघा तिकडे खाली बकरे आहेत. आणि मी आता करवंद पाहिलेत, तर मी आता तुम्हाला करवंद दाखवणार आहे. करवंद पिकण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर नक्की या करवंद खाण्यासाठी आमच्या गावाला. आणि मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचे आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जोडून राहायचं आहे तुम्ही. तुम्हाला करवंद दाखवतो. तर चला तर आपण जाऊया करवंदाच्या झाडावर. मित्रांनो, फायनली आपण करवंदाच्या जाळीपर्यंत पोहोचलो आहे. बघा, ही आहे करवंदाची जाळी, भरपूर मोठी आहे. आणि हे बघा करवंद पिकलेत, हे बघा, पाहिली का? हा हा हा, एकदम मस्त. बॅकच्या कॅमेरा दाखव. तर मित्रांनो, हे बघा चांगल्या प्रकारे करवंद पिकले. हे बघा, पाहिले का? आता ही सुरुवात झाली पिकायला, पण हळूहळू हळूहळू थोडी थोडी पिकतील. हे बघा, हे वरती पण आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल असं मला वाटतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे करवंद पिकण्यासाठी खूप सुरुवात झाली. बकर चारा आणली होती सकाळचं शेतावरती, तेव्हा करवंदाची जाळी मला भेटली, डोंगरची काळी मैना म्हणजेच करवंद. तर खूप मोठ्या प्रमाणात आमच्या गावाला आहेत आणि इतर गावामध्ये पण असतात गावाला डोंगर झाडं झुडपांमध्ये. पण काय होतं, कोणाला टाईम नाही भेटत, कामाला जायला होतं. लय दिवसांनी करून दाखवतोय. मागच्या वेळेस मित्रांनो आपण व्हिडिओ टाकली होती, पण तेव्हा पिकत नव्हती ना, आता पिकायला सुरुवात झाली. हे बघा, पाहिलं का? बकर आपली खाली आहे. आता नऊ साडेनऊ वाजत आले, उशीर झालाय, दहा वाजता घरी जावं लागलं.
तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघायची आणि इतरांना व्हिडिओ शेअर करत चला आणि लाईक कमेंट वगैरे नक्की करा, कारण वर्षातून काठी मित्रांनो हे पण एकदाच मिळते आपल्याला. एक वर्ष येतात, एक वर्ष येते नाही. त्यामुळं मला करवंद खूप आवडतात. मग तर आपण आंबे तोरणं एकदा काटे पण राहतात, भारी मस्त आज गोड गोड करून होती. तर मित्रांनो हे बघा करवंद परत दाखवतो मी, चांगली पिका सुरुवात आहे, तुम्ही नक्की या. इकडे आतमध्ये पण आहेत, जाऊ दे काटे टोचलं ना तर मग काय खरं नाही. नको हात नको जायला, पुढे जाऊ मस्त करून बघू. तर मित्रांनो करवंद खूप गोड करवंद होते आणि मस्त भारी खायला पण भारी वाटली. गावाकडे हेच भेटतं लय करून. बरं आता थांबून उपयोग नाही, आपली बकरं पुढे गेले आणि खाली विठ्ठल दादा आलाय. विठ्ठल दादा बकरं चालेल पाणीवरती, आता ताण लागली त्यांना, मग आता आपण पाणीवरती घालू आणि मग जाऊया घरी. आणि कामावरती पण जायचे. चांगली हिरव झाडांना हिरवी पाली फुटली, पण काय राहतं ऊन लई लागतंय तरी पण.
<clears throat> तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ग्रामीण भागामध्ये शेळीपालन, कुक्कुटपालन म्हणा किंवा म्हशीपालन, गाईपालन, हे जे पाळीव प्राणी आहेत ते मोठ्या प्रमाणात पाळले जातात. आणि आता काय झालं, जास्त उन्हाळा असल्यामुळं त्यांना खाण्यासाठी काही नाही आहे. जे काही आपण पेंडा वगैरे ठेवतो, गवत ते कापून ठेवतो, तेच गवतावरती यांना जनावरांना ते घालावं लागतं चारा वगैरे. तर काय आता बकऱ्यांसाठी तुम्हाला तर दाखवलं बघा, काही राहिले का झाडपाला वगैरे, आताची पालवी फुटली, पण बकऱ्यांना खाण्यासाठी जास्त करून काही नाही आहे. गवतावरतीच असं कुठेतरी थोडं थोडं सापडून खातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कामाचं नियोजन असतो सकाळचं. सकाळच्या सात वाजता ही बकरं सोडावं लागतात आणि सकाळी सोडल्यानंतर मग ती दहा अकरा वाजेपर्यंत चारायची रानामध्ये, आणि चालल्यानंतर दहा वाजता घे घेऊन जायचं घरी. तर आता आपण थोड्या वेळाने घरी नेणार बांधायला, जेवण झाल्यानंतर जाऊया कामावरती. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं. आणि आपल्याला करवंद पण चांगल्या प्रकारे भेटली लय दिवसातून खाली. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच करवंद पिकणं जास्त सुरुवात झाली तर नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो शेतावरती ना बकरी घेऊन. तर इथं बघा विठ्ठल दादा करून दाखवतोय. आता माझीच झाली हाऊस खाऊन खाऊन, हे त्याला पिकली होती अरे मग.
मग
तर हे बघा, लय मोठी जाळी होती, पार वर गेली पांघरी नाही.
मग
आणि करवंदही भरपूर पिकलेत आणि लय गो गो गुळमट करवंद आहेत. तर थांबा, मी तुम्हाला समोरून दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा खूपच मोठ्या प्रमाणात करवंद पिकण्यास सुरुवात झाली. अरे वरले पिकल्यात रे.
मग लय माल आहे.
हां, तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायची. आणि तोरण्याचं खपलीत का रे,
हम्म. तोरणा संपली माग.
हे बघा भरपूर असे करवंद पिकली आहेत. आता सुरुवात झाली आहे ना, एवढे दोन चार दिवसातच
हम्म, एवढं आता लय पीक ना.
आता लय पिकणार. तर मित्र, एक गोळमाट आहे का?
मग लय गोडे.
तर मित्रांनो, भरपूर गोळ गोळमट करून सापडले आपली. मला इथं पाठीमागं सापडली मी खाली. आणि आता विठ्ठल दादांना मी सांगितलं, मला इथं करून तर पिकली आहेत. तेव्हा आपलं बकरं पण साईडने. आणि आजूबाजूचा नजारा पण बघून घ्या मित्रांनो. हा आपला ग्रामीण भाग आहे, आदिवासी भाग आहे. आणि हे बघा, ह्या डोंगराच्या पायथ्याशी आम्ही राहतो. हा मशेडचा डोंगर आहे आणि इकडं वरती हे म खिंड आहे इथं या साईडला, त्या टावरपासून मधून खिंड आहे, त्या साईडला मडपारगाव जाण्याचा मार्ग आहे. आणि ह्याच मार्गाने आपण तुम्ही नाणेघाटावरती जाऊ शकता. तर कधी आल्यानंतर आमचं निमगिरी गाव आहे, निमगिरीगड म्हणजे हनुमंतगड म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, ह्या गावाच्या निमगिरी गडाच्या पायथ्याशी आम्ही गावामध्ये निमगिरी गाव आहे तिथं राहतो. तर हे बघा खूपच.
तर मित्रांनो बघा विठ्ठल दादा झाली का हाऊस?
हम्म, बस.
बा बस खायचे ना भरपूर.
केला बा व्हिडिओ तयार.
तर विठ्ठल दादानी भरपूर करवंद खाली आणि आता त्यांच्या म्हशी तिकडे आहेत. म्हशी तिकडे आहेत काय? आणि आता आपले बकरे तिकडेच गेले. ये हे बघा त्या तिकडे बकरे गेलेत खाली. तर बास्के कोण तिकडे. आणि तसा टाईमच झाला म्हणा घरी जायचा. हे बघ विठ्ठल दादाला अजून खाऊशी वाटले, कारण एवढी गो गो गुळमाट करवंद आहे तर अजून करवंद खाऊशी वाटले. तर मित्रांनो कधी यायचं असेल तर नक्की या, आपण करवंद खायला नक्की जाऊया एवढ्या दहा पंधरा दिवसात. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघायचे आणि जर आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि इतरांना व्हिडिओ शेअर करत चला. तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर भेटूया आपण एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, कारण आता काय झालं आपल्याला घरी जायचं आहे बकरं घेऊन, कामावरती पण जायचं आहे. तर अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर पण करत चला. तर मित्रांनो इथं मी थांबतोय. जय जवान, जय किसान, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.